हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे Sharayu's art and craft या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करते. तर आज आपण प्राजक्ता हार बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. So let's start. सर्वात आधी 30 गेज वायरमधून 6 mm ड्रॉप शेपचा क्रिस्टल आणि 0.5 mmचा क्रिस्टल टाकून घ्यायचा. त्यानंतर 30 गेज वायर व्हाईट शेपच्या क्रिस्टलमधून पास करून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 8 वेळा ही सेम प्रोसेस फॉलो करायची. नंतर हे 8 मोती घट्ट अटॅच करून घ्यायचे. त्यानंतर रेड क्रिस्टल त्यात ओवून घ्यायचा व तो घट्ट जोडून घेणे. घट्ट जोडून झाल्यानंतर 2 mmचे गोल्डन बीट्स त्यात टाकून घ्यावेत व ते सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घट्ट जोडून घ्यावेत व अशा पद्धतीने एकूण 10 फुलं तयार करून घ्यावेत. त्यानंतर 26 गेज वायर घ्यावी, त्याला प्लायरच्या मदतीने एका बाजूला लूप तयार करून घ्यावा. त्यानंतर त्यात 2 mm गोल्डन मोती टाकावा व त्याला वायरने रॅप करून घ्यावे. नंतर एक एक करून बनवलेली प्राजक्ताची फुले त्यावर एकदम घट्ट जोडून घ्यावीत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही फुले जोडून घ्यायची. जोडून झाल्यानंतर पुन्हा एकदा 2 mm गोल्डन बीट्स टाकून दुसऱ्या बाजूचे टोक बंद करून घ्यावे व त्यानंतर ॲडजस्टेबल रोप ही दोन्ही बाजूच्या लूप्समधून बाहेर काढावेत आणि अशा प्रकारे आपला प्राजक्ता हार तयार करून घ्यावा. Thank you. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.